अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, माझ्या चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु तुमच्या उपकाराचे कसू फेडू ऋण, लाख रुपये कमावून सुद्धा तुम्ही आहात त्याहून अनमोल. मित्रांनो, गुरुपौर्णिमा येत्या 10 जुलैला आहे. आपल्या सर्वांचे गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ. हीच ती वेळ आहे, त्यांच्यासाठी आपण काहीतरी सेवा केली पाहिजे. सेवामध्ये भरपूर सेवा असतात. गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र पारायण, स्वामी समर्थ नामजप, तारक मंत्र पठण, आपल्याला शक्य असेल ती सेवा आपण करू शकतो. मनापासून आणि मनोभावे जी सेवा आपण करतो ती स्वामींपर्यंत पोचतेच. स्वामींनी आपल्याला भरपूर काही दिलं आहे. अगदी संकटाच्या काळात देखील स्वामी आपल्याला पाठीशी उभारतात. गुरुपौर्णिमा हाच तो दिवस आहे ज्या दिवशी आपल्याला एक संधी असते आपल्याला गुरूंसाठी काहीतरी गुरुदक्षिणा देण्याची. म्हणून आपण एक दिवसाचे स्वामीचरित्र पारायण आणि 11 माळ स्वामी समर्थ जप, 11 वेळा स्वामी समर्थ तारक मंत्र हे सेवा आपण करू शकतो. किंवा 3 जुलै ते 9 जुलैपर्यंत आपण गुरुचरित्राचे पारायण करू शकतो. फक्त पारायण करत असताना मांसाहार करू नये आणि श्रद्धेने आणि मनोभावे सेवा करावी, म्हणजे स्वामींपर्यंत आपली सेवा नक्की पोचते. स्वामींना आपण गुरु मानलंच आहे. स्वामी आपले कर्ता करविता, म्हणून आपले सर्व जीवन स्वामींवर सोपवून ठेवले पाहिजे. चांगले कर्म करत राहिले पाहिजे आणि सद्भावे स्वामींची सेवा करत राहिली पाहिजे. आपल्या कुवतीप्रमाणे दानधर्म करावे, गरजू लोकांना मदत करावी. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, म्हणून आपण आपले कर्म करत राहायचे असते. स्वामी आपल्याला त्याचे फळ नक्कीच देतात. कोणतेही संकट आपल्याला येवो, स्वामींचे नामस्मरण आपण नित्यनियमाने केले की आपले सर्व संकटे दूर होतात. स्वामीचरित्र आणि गुरुचरित्र यामध्ये भरपूर शक्ती आहे. स्वामीचरित्रामध्ये 21 अध्याय आहेत आणि गुरुचरित्रामध्ये 52 अध्याय आहेत. यामध्ये गुरुचरित्रामध्ये गुरु शिष्य परंपरेतील आध्यात्मिक आणि सामाजिक गोष्टींचे वर्णन केले आहे. हा ग्रंथ ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशा 3 भागामध्ये विभागलेला आहे. गुरुचरित्राचे पारायण केल्याने घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. त्यामुळे तुम्ही कोणतीही सेवा करू शकता. अगदी तुम्हाला जी जमेल ती सेवा तुम्ही गुरुपौर्णिमेला करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.